अवैधरित्या उत्खनन व वाहतूक करणाऱ्या आठ ट्रकवर कारवाई, स्थानिक महसूल विभागाची मोठी कार्यवाही. रामटेक तालुक्यात अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्या तब्बल आठ ट्रकवर कारवाई करत ते महसूल विभागानं ताब्यात घेतले असून आठ मार्चला ही मोठी कारवाई महसूल विभागामार्फत करण्यात आली. मध्य प्रदेश, तुमसर व गोंदिया या भागातून अवैध रेती उत्खनन व वाहतूक करणाऱ्या वाहनांची संख्या वाढल्याची बाब निदर्शनास आल्यानं जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या मार्गदर्शनाखाली रामटेकचे उपविभागीय अधिकारी प्रियेश महाजन यांच्या नेतृत्वात तहसीलदार रमेश कोळपे व अप्पर तहसीलदार देवलापार पूनम कदम यांच्या नियंत्रणात दोन पथक नेमून ही कार्यवाही करण्यात आली आहे. सदर कार्यवाही दरम्यान माणेगाव टेकमार्गे नागपूरकडे येणाऱ्या गाड्यांकरता खुमारी टोल नाका या ठिकाणी एक पथक नेमण्यात आले. तसेच तुमसर भंडारा या भागाकरता घोटीटोक या ठिकाणी दुसरे पथक नेमण्यात आले. उपरोक्त कारवाई दरम्यान आठ गाड्या अवैध रेती वाहतूक करताना पकडण्यात आल्या. सदर वाहनांपैकी एम एच चौतीस बी झेड ब्याण्णव अठ्ठावीस हे वाहन चोर बाहुली या ठिकाणी गाडीतील रेती रस्त्याच्या बाजूस टाकून जबलपूर रस्त्याच्या दिशेनं पळून जात असताना तहसीलदार रमेश कोळपे व देवलापारचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण तुरकुंडे यांनी सावरा गावात रात्री साडेबारा वाजतापर्यंत पाठलाग करून पकडले व डिटेन केलं. नंतर वाहने तहसील कार्यालय रामटेक इथं जमा करण्यात आले असून सदर वाहनावर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट व कलम अठ्ठेचाळीस सात आठ अन्वये दंडात्मक कार्यवाही करण्यात येणार असल्याचे महसूल विभागाकडून सांगण्यात आले. या कार्यवाहीबद्दल जिल्हाधिकारी नागपूर यांनी रामटेकच्या पथकाचं अभिनंदन केले. तसेच नागरिकांमध्येही या कार्यवाहीमुळे प्रशासनाचे आभार व्यक्त केले जात आहेत. पथकामध्ये मुनेश बांगर मंडळ अधिकारी, लिलेश ठाकूर तलाठी, बापूराव खंडारे तलाठी, प्रशांत बलसुरे तलाठी, प्रतीक बागडे तलाठी, शैलेश धमगाये महसूल सहाय्यक, सुनील जाधव महसूल सहाय्यक, जांभुळे शिपाई, चंद्रबनी वाहने शिपाई यांनी कार्यवाही केली. पकडण्यात आलेली वाहने: गाडी क्रमांक महाराष्ट्र एकोणपन्नास सी एफ अठ्ठ्याण्णव झिरो आठ, एम एच चाळीस सी एफ शहाऐंशी शहाण्णव, एम एच चाळीस डी ए तेवीस झिरो पाच, एम एच चाळीस बी जी चौऱ्याण्णव एक्क्याण्णव, एम एच चौतीस बी जी ब्याण्णव अठ्ठावीस, एम एच चौतीस सी एफ त्र्याऐंशी साठ, एम एच चौतीस बी जी एक्क्याण्णव छत्तीस, एम एच एकोणपन्नास बी झेड एकोणपन्नास एकसष्ट. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.